टाकण्याचं काम हे करण्याचं अवघड ठरणार असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
<laughs>
नेमका त्यांनी टीका कोणावरती केलेली?
नाही नाही मग ती अशी असेल, शेख चिलीची उपमा दिली आणि झाडावर बसलेले स्वतःच झाड कापतात असे कोण, हे महाराष्ट्राच्या जनतेनं लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेलं आहे.
हां
आणि पाहिलं आपण महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल गेलेला आहे, मग ते शेख चिली त्यांच्याकडे बसलेले दिसत आहेत.
हां आपला जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे विधानसभामध्ये मराठा नेत्यांना पाडा असं आवाहन केलेलं आहे त्यांनी.
ठीक आहे, आता ते विषय असा आहे की मराठा आरक्षण मिळावं हे तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तरुणांना संधी मिळाली पाहिजे ही तर आमची इच्छा आहे. त्या दृष्टीनं सरकारच्याकडं सुद्धा पाठपुरावा आम्ही करतोय, केंद्र सरकारकडे पाठपुरावा करतोय.
उदय सामंत यांनी सांगितलं आहे आपकी पार दोनशे पार.
<laughs> काही म्हणजे ते चारशे पार सारखंच आहे, त्याच्यात काही फरक नाही.
हम्म. हां
मोठा विजय महाविकास आघाडीचा झालेला दिसेल, मोठा विजय, एवढं तुम्हाला सांगतो.
हां.
शिरीष चौधरी यांच्या चिरंजीवाला आमदारकीच्या विषयी चर्चा झालेली आहे, भाषणात पण देखील चर्चा झाली, नेमकं काय होईल?
नाही नाही धनंजय एक तरुण मुलगा आहे, होतकरू मुलगा आहे, त्याच्याकडून अपेक्षा करू शकतो. आणि त्यामध्ये तर स्वतः शिरीषदादांनी सुद्धा तशी मान्यता दिलेली आहे, तर त्यांचा प्रस्ताव काँग्रेसच्या कमिटीपुढं येईल आणि आम्ही त्यांना शिफारस करू.
त्यांना नवीन चेहरा दिला जाणार का मग?
नवा चेहरा येणार ना, शिरीषदादांनी अत्यंत चांगला निर्णय घेत असताना दिसतोय.